लाईन कुठे? Hello, good morning. तर कालचा व्लॉग तुम्ही अर्धा पाहिलाच होता, तसंही मी रांगोळी काढल्यानंतर टाकला होता. तर शौर्य शाळेमध्ये गेल्यानंतर मी आणि धनंजय मंदिरामध्ये आलो आणि मंदिरामधून मग घरी गेलो. घरी सगळं स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर दुपारी मी थोडी झोपली शौर्य आल्यानंतर त्याच्यासोबत, कारण 2 दिवस ना माझी झोपच झाली नव्हती. ताईच्या घरी आम्ही खूप मज्जा केली. आणि आता इथे मी घेत आहे माझं अफ्रेश ड्रिंक. हे हर्बल लाईफचं आहे, जे मी वजन कमी करण्यासाठी वापरत होती, पण त्यातले काही डब्बे बाकी आहेत, तर मग ते अधूनमधून मी असं फ्रेश ड्रिंक घेत असते. बाकी तर मी काही घेत नाही आहे सध्या. सो जरा त्यातल्या त्यात बरं वाटतं गरम पाण्यामध्ये हे झोपेतून उठल्यानंतर घेतल्यावरती. आता तुम्हाला आहे ना बॅकग्राऊंडला आवाज येत असेल गाड्यांचा. ॲक्च्युली मी पार्कमध्ये बसून हे शूट करत आहे. दुपारी उठल्यानंतर मी अफ्रेश ड्रिंक घेते किंवा गरम पाणी तरी घेते आणि सकाळी पण माझं सेम असंच असतं, 15-20 मिनटं शांत बसते. इथे शौर्य पण माझ्यासोबत उठलाच होता आणि आजपासून मी जसं म्हणाले की शौर्यावरती फुल फोकस आहे, त्यामुळे त्याच्या ॲक्टिव्हिटीज घेणं आणि त्याला जास्तीत जास्त वेळ देणं हे माझं आता मेन मिशन आहे. घरातली कामं राहिली तरी राहिली, पण शौर्याला जास्तीत जास्त कसा वेळ देता येईल ना, त्याच्यावरती माझे आता प्रयत्न आहेत आणि तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये तेच दिसणार आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. ज्यांच्या घरी लहान बाळं आहेत त्यांच्यासाठी हे उपयोगी ठरणार आहे, कारण आपल्याला काय करायचं सुचतच नाही या टॉडलर मुलांसोबत आणि म्हणूनच मी काही ॲक्टिव्हिटीज आणि काही गोष्टी तुमच्यापर्यंत रुटीनमधल्या शेअर करणार आहे, ज्यामुळे तुम्हाला मदत होईल आणि तुमच्याही बाळासोबत तुम्ही हे करू शकता. सो इथे आम्ही ॲक्टिव्हिटी करायला बसलेलो आहोत. मी त्याला काही कलर्स दिले आहेत आणि बर्ड्सने ते कलर्स त्याला करायचे आहेत.
तुला मी सांगू का?
नाही, आपल्याला याच्यावरती कलर करायचा आहे. हां, ते ऐक ना, रेड कलर नाही, आता उलटं कर आणि पोपट कर त्याला. हे बास पोपट कलर, पोपट लाईन कुठे, वेव लाईन कुठे, कर, छान केलंस. हां, वेव लाईनला कर ना एक एक.
कसं करते मी?
हां कर, हां छान छान कर. मी टीचरला सांगणार आहे, बेबी आमच्या अशा घरी अभ्यास करतो.
कसं केलं?
हो, खूप सुंदर करतो.
मी
एक एक कलर घे. हात मागे घेऊ का तुझे? हात मागे घेऊ का टी शर्टचे?
नाही मम्मा, मी मागे घेते. माझे पडेल ना.
नाही पडत, हा आहे ना तुझ्या टेबलवरती ठेव.
हे तू काय?
कोणते कलर आहेत?
हे तू काय? अजून कुठे गेला?
हे काय, हा पोपट कलर आहे, हा ऑरेंज आणि रेड कुठे?
हा
रेड.
एक मी कलर केलाय ना, ते घेऊन टाकला.
हां, तू स्टँडिंग लाईन बनवलीस ना? ओके, स्लीप लाईनला ऑरेंज कलर दे.
आपण घेऊन टाकते मी.
बरं,
कसं करते मी? सगळे साफ करते, गोल गोल करते.
गोल गोल केले सगळे कलर्स तू.
मी सगळे कलर्स मिक्स केले.
हॅलो, तर मी आणि शौर्य आता ॲक्टिव्हिटी करत आहोत. शौर्य इथे कलर्स करत आहे. हॅलो करा शौर्य, अरे हॅलो करा.
आयो आयो सॉरी
हॅलो शौर्य वायकर. <laughs> बोल की मी आता अभ्यास करत आहे, मी अभ्यास करत आहे.
हॅलो आम्ही अभ्यास करत नाहीये, कलर करत आहे.
अच्छा, अभ्यास करत नाहीये, कलर करत आहे.
ते करत आहे आम्ही.
स्लीप लाईन, स्टँडिंग लाईन आणि वेव लाईनला आम्ही कलर करत आहे.
वेव लाईन आणि स्टँडिंग लाईन आणि लीफ लाईनला वेव लाईन करतात आम्ही.
आम्ही गार्डनमध्ये पण जाणार आहे.
आलो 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 आलो.
हॅलो, आम्ही गार्डनमध्ये पण जाणार आहे.
कोणता गार्डन?
कोणत्या जायचं?
मोठा होतो, मोठा गार्डन.
मोठ्या गार्डनमध्ये जाणार आहे आम्ही.
उद्या छोटा आणि मोठा.
ओके, मग हे फिनिश केल्यावरती. ठीक आहे, चलो.
अजून ते तुम्ही ते निघून जाते.
काय निघून जाता?
ओके, हे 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 निघून जाते मम्मा.
ओके.
तो ते ठेवतात खाली, तसे ते ठेवतात तिकडे.
चिवताई चालली,
हा, उघड्याला चालली आहे ते कबूतर.
कबूतर पण आहे.
बेसिन पण करले मी, तुम्ही पण करले.
आत्ता वाजले दुपारचे 4 आणि खूप ऊन पडलेलं आहे.
तू इथं कशाला कुणाला बोलते तू?
मी आपल्या व्ह्युअर्सला बोलते. आता दुपारचे
कोणता कुठे विवाह आपले?
ते आपले व्हिडिओ बघतात रोज,
कोण?
सगळे आपले व्ह्युअर्स.
ए, हे मोठं आहे का मम्मा ते?
हो, आता ते बघणार आहेत. शौर्य दुपारी 4 वाजता काय करत होता?
ते कोणते लोक पकडतात का?
हो.
मी तो ते आहे ना, त्यामध्ये मी तोचा फोन पकडते माझा.
हो,
उद्या मी तोची होती तेव्हा मी तोचा फोन पकडला होता. कोण एकच आहे अम्मा.
बेबीचा आहे ते, कर शौर्यच आहे.
ए मग तुम्हीच करते.
ओके, तर आता खूप ऊन पडलेलं आहे, बघू शकता.
एक कसे करते मग?
आम्ही थोड्या वेळाने 4:30-5 वाजता थोडंफार काही खाऊन जाऊ गार्डनमध्ये.
मग कसं करते?
सकाळी इतका जोरात पाऊस पडत होता, तुम्हाला दाखवलं. आता जरा ऊन पडलंय, बरं वाटतंय. चला, आमची ॲक्टिव्हिटी ते चालू आहे. आमची ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर आम्ही काहीतरी खाऊ आणि मग जाऊ. काय आणू तुला? ॲपल आणू का? ॲपल खाणार? ब्रश देऊ का?
नाही, बस घेतलाय ना मी.
ओके ओके,
का बस? तुला टिकटुका.
नको तू कर. याच्यामध्ये कलर्स घ्यायचेत आपल्याला असे आणि ते त्याच्यावर टाकायचे. पण त्याच्या अगोदर काय करणार आहे मम्मा, जादू करणार आहे. हे बघ, आता हे ना मी ह्याच्यावरती टाकते, हे असे टाकून ठेवते.
काय करते?
आता हे ना तोंडात काहीच घालू नको, हे फक्त आहे ना जादू होणार आहे. आता ह्याला आहे ना खूप सारे बबल्स तयार होणार आहे. ठीक आहे, हा थांब थांब,
कुठून बबल येणार आहे?
बघ हात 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 काढ.
एक बबल फुलायला मिळते.
कलर हा ड्रॉपरने असे हे दाबायचे वरती ब्लॅक, हा कलर भरला याच्यामध्ये, हा भरल्यावरती याच्यावर असे टाकायचं. बघ कसे बबल झाले, असे दाबायचे हे इथे. आली का जादू? तू कर, दाब हळूहळू, झाडावर टाकते. अरे किती टाकलं तू? आता भरून घे, इथे टाक, इथे या व्हाईटवर.
घेतलाच नाही तू.
घरी नाही ते.
हा दाब ना ते. हे हे बघ, हे ब्लॅक दाब. इथे ठेवलं ना, हे बघ असं कर. मम्मा दाखवते एक मिनिट.
नको नको, मी दाखवते तुला मग.
हा दाब.
कुठून करायला तू?
ते बंद करून करते, फेस ट्रॅक इनेबल झालंय, त्यामुळं ते चेहऱ्यावरच हे होतंय. ते झूमचा पण ऑप्शन आहे, पाहिलं का तू?
ते काय कळतच नाही मला. हे काय झालं?
ते दाबून ठेवायचं झूम आणि असं वरती ते स्क्रोल केल्यावर होतं झूम.
हा कर.
हे काय मम्मा, ऑरेंज वाला?
कलर आहे, कलर टाक. हा दाब. छोटं झालं का ते? छोटं झालं ते.
नको, त्याचा काय?
टाका त्या पावडरवर टाका.
कोणता?
ती पावडर टाकली ना मी बेकिंग सोडा, त्याच्यावर टाका.
काय?
<laughs>
काय का दिसलं का?
शाबाश, गुड जॉब. अरे एक एक घेऊन, एक एक घेऊन. मी तुला हेल्प करू का?
नवीन करते.
तिथे ठेव ना वाटी तुझ्या बाजूला ग. तर आम्ही दुसरी ॲक्टिव्हिटी करतोय. दुसरी ॲक्टिव्हिटी जी आहे ना ती आम्ही सोडा, विनेगर आणि कलरचं कॉम्बिनेशन करून करतोय. एका पेपरवरती झाड काढलेलं आहे, ट्री तुम्ही बघू शकता, आणि त्या झाडावरती जो खाण्याचा सोडा आहे तो स्प्रेड आउट केलेला आहे आणि जे वॉटर कलर असतात ते विनेगरमध्ये मिक्स करून ड्रॉपरच्या सहाय्याने असं तो त्याच्यावरती टाकतो. त्याच्यामुळे ते बबल्स येत आहेत, म्हणजे मुलांना ते मॅजिक वाटतं, जादू वाटतं. तर ती ॲक्टिव्हिटी आत्ता आम्ही करत आहोत. सो याच्यामुळे मुलं पेशन्स शिकतात आणि विजिबल जे स्किल्स आहेत ते पण छान डेव्हलप होतात आणि मोटर स्किल डेव्हलप होतात. पकडायचं, बंद करायचं, त्याला ते आत्ता नाही जमत आहे पण हळूहळू जमतं.
तोते झालं, तोते झालं.
छोटं झालं. ओके, तुला ॲक्टिव्हिटी आवडली का सांग?
हो.
खूप आवडली.
एवढं मोठं कसं आहे केलं तू हे?
सो तो स्किल्स शिकत आहे, ते प्रेस करायचं, त्याच्यामध्ये कलर भरला जात आहे की नाही. आता सध्या तर त्याला ते पूर्ण नाही जमत आहे, पण तो ट्राय करतोय, कारण ड्रॉपरची ॲक्टिव्हिटी पहिल्यांदाच दिली त्याला. सो भरपूर मोटर स्किल डेव्हलप होतात याने आणि छान बिझी राहतात मुलं आणि आनंद घेतात. तुला ॲक्टिव्हिटी आवडली म्हणालास ना? तिकडे नाही ग, इथे टाकायचे आहे.
इथं कोणी केला? इथं ग्रीन वाला.
हे बघ, इथे असं असं जिथे जिथे पडतंय ना तिथे तिथे जादू होतीये बघ. नाही, ते प्रेस कर वरून. हां, ते बघ कसे बबल झाले तयार. ओके, मज्जा आली.
हे काय मम्मा?
कलर तयार झाला तो. <laughs>
मी काय होते?
ओके, तिकडे ठेवतोस? नको उडव तिकडे, इथे खेळ ना ग. नाही, मग ते फिनिश होऊन जाईल आणि हे राहून जाईल आपलं. आता त्याच्या पेशन्सची परीक्षा आहे इथे. पेशन्स त्याचे हळूहळू संपत आहेत, कारण ते ड्रॉपरमध्ये येत नाही आहे लिक्विड, त्याच्यामुळे तो मध्ये मध्ये थोडं बोर पण होतं आहे. पण हेच मेन आहे मुलांना पेशन्स शिकवणं.
माझा एक पकड ना मम्मा.
हो, पकडते. पेशन्स मुलांना आपण असं म्हणजे सांगून नाही शिकवू शकत की अरे थांब ना, होईल ना वगैरे असं बोलून. पेशन्स या ॲक्टिव्हिटीमधूनच आपण शिकवू शकतो, म्हणून ही ॲक्टिव्हिटी आहे. भर ना तू ते, हां व्यवस्थित भर, छान. अजून इथे असं दाब ना, तू घेताना ते दाब ना ब्लॅक कलरचं. हां, व्हेरी गुड. अजून थोडं जास्त दाबायचं, दाबायचं आणि सोडायचं. तू त्याच्यामध्येच सोडतोय का? त्याच्यामध्येच बबल आला. हां बरोबर, दाब आणि सोड.
चला.
हां, आलं बघ थोडंसं. टाक व्हाईट कुठे ते, हे व्हाईट पावडर आहे ना, व्हाईट पावडर तिथे टाक.
मम्मा, मी बाई टाकते.
ते कशाला टाकतोयस तू आत्ता? ते दुसऱ्या दुसऱ्या पेंटिंगसाठी आपण वापरूया.
मी आता.
बघ ते बबल्स येत आहेत. चलो, शौर्यने दुसरी ॲक्टिव्हिटी स्वतःहूनच तयार केली. व्यवस्थित बस मांडी घालून.
मम्मा, मम्मा, तू नको करू. नको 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 नको.
धर, मी भरून दिलं तुला, भरून दिलं. म्हणजे टॉडलर फेजमध्ये ना त्यांना सगळं काही स्वतःहूनच करायचं असतं, स्वतःचे डिसिजन घ्यायचे असतात, स्वतःच्या ॲक्टिव्हिटी स्वतःलाच करायच्या असतात. त्याच्यामुळे जेव्हा आपण त्यांना काही करून देत नाही, जबरदस्ती इन्स्ट्रक्शन्स देतो ना आणि त्यांना स्वतःचे निर्णय घेता येत नाही, त्यावेळेला ते टाट्रम दाखवतात आणि असे प्रसंग येतच असतात डेली रुटीनमध्ये. सो मोस्टली त्यांना विचारून त्यांचे डिसिजन त्यांना घेऊ द्यावे आणि फक्त आपण एक गायडन्स म्हणून सोबत राहावं. ओके, थांबा, तुम्ही हे तर मज्जाच घालवून देताय ना सगळी.
नको, मला
नाही नाही, ड्रॉपरनेच मज्जा येते. असं टाकल्यावरती ना सगळं फिनिश होईल आणि मग ही पावडर काय करायची? हां ऐक ना, आपण काय करूयात, बेबीला आहे ना बर्ड्स देऊया.
मम्मा, मम्मा, मी
बर्ड्स आणतो, त्या बर्ड्सला आहे ना याच्यामध्ये डुबवूया आणि मग पावडरमध्ये टाकूया, म्हणजे वेगळी जादू तयार होईल. चालेल?
मी मी
थांब, मी बर्ड्स आणते तुला.
हे काय मम्मा?
ते बेकिंग सोडा आहे.
मी बेकिंग सोडा करते मम्मा.
थांब एक मिनटं, मी तुला दाखवते गंमत. एकदा इथे डुबव. हां, ती वाटी पण वरती ठेव बेटा. मांडी घालून बस ना तू.
तुला पडले ना.
माझं पडलं. हां, एकदा इथे डिप कर, मग इथे कर. हां, बघ कसे बबल्स तयार होतात. आता ही बेकिंग सोडा याला लावला ना बर्ड्सला की मग हां, हे बघ इथे बबल्स तयार होत आहेत.
एक
जादू, मॅजिक. आता ह्याच्यामध्ये टाकशील.
आप कसं जेवण बनवते? मी जेवण बनवते मम्मा.
जेवण बनवतोय तू.
जसं मी टाकलं.
आम्ही आत्ता चाललो आहोत गार्डनमध्ये. कोणत्या गार्डनमध्ये?
डिम.
जिमच्या गार्डनमध्ये, मोठ्या गार्डनमध्ये चाललो आहे. सो शौर्य आणि मी गार्डनमध्ये चाललो आहे आत्ता खेळायला आणि मंदिरात पण जाणार आहोत.
डिम गार्डन.
खूप दिवस मंदिरात नाही गेलो ना. बाबांसोबत भजन पण करायचं आहे ना.
ना, आपण नंतर केलं पण आता.
ओके,
पाप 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 बाय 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 बाय.
चला बाय करा. हा, शाबाश. पॅडल मार, मार पॅडल. तुला येतात मारता?
नाही, मला मी
इथे खेळ. जय बाप्पा कर अगोदर. हा बोल. नाही नाही, जय बाप्पाला दर्शन घ्यायचं. हे बघ, श्रीराम जय राम जय जय राम. ये श्रीराम जय राम जय जय राम. मग तो आपल्याला बुंदीचा लाडू देणार आहे.
आज दुसरा गाडी पप्पा.
बुंदीचा लाडू देणार. हा,
तो ब्लॅक आहे ना, तो कोण आहे?
तो शनिदेव आहे,
शनिदेव काय करतो?
तो पण आपल्याला बुद्धी देतो. चला जय बाप्पा करा, हात जोडा.
दे बाप्पा, मला बुद्धी दे.
धन्यवाद बाप्पा.
मला हेल्दी कर, शौर्याला हॅप्पी कर. गेट नको लावू, लोक येतात, सगळ्यांना दर्शन घेऊ दे. बाप्पाला बोल मला बुद्धी दे.
इथे असतं का?
हो हो, हात जोड शौर्य, हात जोड.
मला कसं आहे?
बोल मला बुद्धी दे, हॅप्पी कर. चटका येते.
कोणी झटका लावला?
दिवा लावला, दिवा बत्ती केली. मारुतीच्या मंदिरात जाऊन आल्यानंतर मग मी त्याला शिवमंदिरला घेऊन गेली. तिथे ॲक्च्युली गाणी लावली होती त्यांनी आणि कॉपीराईट लागू नये म्हणून मी आवाज तिथला म्यूट केला आहे. आता इथे शिवलिंगावरती पाणी अर्पण करून आम्ही मग साई मंदिरात गेलो. तिथे दर गुरुवारी भजन असतं आणि शौर्याला ते खूप आवडतं टाळ वाजवायला. मारुतीच्या मंदिरामध्ये आम्ही जेव्हा बाहेर पडत होतो तेव्हा एक आजी बाबा लहान मुलांना बिस्किट वाटत होते, तेव्हा त्यांनी शौर्याला सुद्धा दिलं आणि तो खूप खुश झाला. खरं तर शौर्याला बिस्किट आणि चॉकलेट आम्ही देत नाही, पण आता हे त्यांनी दिलेलं आहे म्हणून तो हातातून सोडत नाही आहे आणि त्याला माहिती नाही की त्याच्या आतमध्ये बिस्किट आहे. तो मला सारखं विचारत आहे, मम्मा याच्या आतमध्ये काय आहे करून, आणि मी त्याला काही ना काही दुसरं नाव असं सांगून म्हणजे डायव्हर्ट करत आहे. पण त्याचा उत्साह जो आहे ते ओपन करण्याचा, त्यामुळे कसं तरी मी त्याला घरी जाईपर्यंत थांबवलं.
पायाची वाहन पायवरी, पायाची वाहन पायवरी, ब्रह्मादिक देते तुम्हा ओळखणे, ब्रह्मादिक देते तुम्हा ओळखणे, ब्रह्मादिक देते तुम्हा ओळखणे, ब्रह्मादिक देते तुम्हा ओळखणे, इतर तुळने काय पुढे, इतर तुळने काय पुढे, इतर तुळने काय पुढे.
वाजवा, जोरात वाजवा.
मला हे काय थोरपणा, मला हे काय थोरपणा, मला हे काय थोरपणा, मला हे काय थोरपणा, वाहन पायी पाये, युक्तीची या खोरी तुका म्हणे युक्तीची या खोरी तुका म्हणे युक्तीची.
ते मोठी मोठी आहे ना, त्याच्यात बिया खूप मोठ्या असतात, मग ते बाळाला खायला नाही होत ना.
हे बघ, बीच नाही. जी काळवट असते ना
खूप मोठी टाकली.
मोठीच थोडी बी नसतं बाळा भेंडीमध्ये एवढं. ही एवढी मोठी भेंडी आहे पण याच्यात सुद्धा बी नाही. टमाटर द्यायचे का 20 ला किलो?
टोमॅटो नाही देतोस का त्यांना?
बाळा देतो का बाळा? त्याच्यात ते टोपडं बाजूला कर ना कसा आहे.
ते नुसतं मागे पुढे चालू आहे त्याचं.
हा ना, ते डोळ्यात फरक आहे माहिती ते. डोळ्यात फरक.
थांब थांब, पडून जाईल भाजी बेटा.
मला बिस्किट दे ना बाबू.
दे ना त्यांना.
दे रे दे रे, मी तुझी आजी आहे ना. नाही आहे?
कोणी दिलं तुला सांग, कोणी दिलं? चल इकडे जाऊ, चल चल इकडे, चल इकडे, चला. हळूहळू, पाणी आहे तिथे, थांबा. लिंबू घ्यायचे का आपल्याला? चल. लिंबू कसं आहे?
20ला 5 आहे दीदी, 20ला 6 आहे, 20ला 10.
20ला 10. चला तर मग आत्ता शौर्य आणि मी गार्डनमधून आणि मंदिरात जाऊन आलेलो आहोत. येताना थोडी भाजी पण घेतली, तुम्ही सगळं बघितलं असेल. आता 7:30 वाजले आम्हाला येता येता आणि आल्या आल्या पहिले हातपाय धुवून दिवाबत्ती केली. सो दिवाबत्ती ही मी घरी असली की 6:45पर्यंतच करून घेते सगळं, झाडू वगैरे मारून. पण आता आज उशिरा झालेलं आहे सगळं. तर मला हे सांगायचं आहे की देव समजून घेतात जेव्हा तुम्ही काहीतरी चांगलं कर्म करताय. तर देवांनी समजून घेतलं असेल की मी आई म्हणून माझी भूमिका जी आहे ती बजावत होती तिकडे जाऊन, आणि ते महत्त्वाचं आहे. शौर्यला योग्य संस्कार लागणे, योग्य त्याचे खेळ त्याच्या एजनुसार झाले पाहिजेत. म्हणून तुम्ही बघितलं असेल की दुपारी तो उठल्यानंतर सगळं मी त्याच्या ॲक्टिव्हिटीज घेत होते आणि हे कुठेतरी प्लस मायनस होतं डेली रुटीनमध्ये, पण मला ते आता पूर्ण 100% करायचं आहे. कारण मला त्याच्या म्हणजे त्याच्या डेव्हलपमेंटसाठी जे जे करता येईल ते सगळं मला करायचं आहे. आत्ता इथे चटई वगैरे जे मी अंथरलेलं, परत सोफ्यावरती खेळणी वगैरे सगळा पसारा आहे. मी तुम्हाला दाखवू पण नाही शकत इतका पसारा आहे. किचनमध्ये पूर्ण किचन भरलेलं आहे माझं. आणि सकाळी मिसळपाव केलेली, तर आत्ता पण मिसळपाव उरलेली आहे थोडी आणि भात आहे, तर भाताला छान फोडणी देईन आणि आम्ही मग जेवण करू. तर मला हे सांगायचं आहे की एक वेळ घरामध्ये पसारा राहील, घरातली भांडी, बाकीचं आवरावर राहिलं करायचं तरी पण काही हरकत नाही. आपलं बाळ खूप महत्त्वाचं आहे, कारण आत्ता जे त्याचे एज आहे ना त्या एजमध्ये जर त्याला योग्य संस्कार नाही लागले तर मग पुढे म्हणजे आपण आत्ता त्यांना वेळ नाही दिला तर मग नंतर आपल्याला मुलं आपली वेळ नाही देत. सो हे खूप सिरियसली घेतलं आहे मी आता, पहिल्यापासूनच सिरियसली होते, पण थोडंफार नाही का घरातल्या कामांमध्ये किंवा काही अपॉइंटमेंट्स असतील त्याच्यामध्ये मी इकडे तिकडे प्लस मायनस करत होती, पण नाही, पहिले शौर्य महत्त्वाचा. त्याला जितका जास्त वेळ मला देता येईल तितका मी देण्याचा प्रयत्न करते. आता त्याच्या पप्पांचा कॉल झालेला आहे 7:30 7:45ला. सो त्यांना म्हटलं की आता तुम्ही थोडा वेळ त्याच्यासोबत खेळा, त्याला वेळ द्या. आता ते परत खाली गेलेत. शौर्य ॲक्टिवली खेळतो खूप आणि खूप छान थकला ना तर जेवण करून छान झोपतो. सो चला आजचा दिवस माझा आता जे काही पसारा आहे ते आवरून झाल्यानंतर संपणार आहे आणि हा व्लॉग इथेच एंड करते. खूप मोठाही झाला असेल, पण तुम्ही पूर्ण माझा हा व्लॉग जर बघितला तर ओव्हरऑल लक्षात येईल की काय काय मी करत असते. आणि डेलीचं रुटीन सेम नसतं, प्रत्येक दिवशी वेगळं चॅलेंज असतं, प्रत्येक दिवसाचं वेगळं रुटीन असतं. वीकेंड असेल तर वेगळं रुटीन, जर आरामात किंवा मग बाहेर गेलो, बाकी वीकडेजमध्ये जसं ट्यूजडे वेनसडे धनंजय ऑफिसला जातो मग वेगळं रुटीन होऊन जातं, बाकी दिवशी तो घरी असेल तर मग वेगळं रुटीन. असं म्हणजे रुटीन इतके आहेत ना, सिच्युएशननुसार चेंज होत राहतात. सो चला, I hope की तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. तुम्ही सगळेजण ना आता खरंच खूप रिस्पॉन्स छान देत आहेत, छान छान कमेंट्स करतायत. मी कमेंट्स वाचते, कमेंट्सला रिप्लाय करते आणि खरंच खूप छान वाटतं आता. चॅनलने जरसा जोर धरला आहे, सगळ्यांनी छान असंच रिस्पॉन्ड करा, म्हणजे सपोर्ट करा आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, कारण तुम्ही बघताय की मी काय काय करत आहे आणि या सगळ्यातून तुम्हाला चांगलं कंटेंट देण्याचा प्रयत्न करते. बाकी हाच एक प्रामाणिक माझा प्रयत्न आहे. आणि आता खूप साऱ्या अपॉइंटमेंट्स आहेत, मी त्या शेड्यूल केलेल्या आहेत. तर अगेन उद्या शौर्य शाळेत गेल्यानंतर मला अपॉइंटमेंट्सला जास्त वेळ द्यायचा आहे. ऑर्डर्स होत्या काही, त्या डिस्पॅच केल्या आज शौर्य शाळेतून, म्हणजे त्याला आणायला गेली त्यावेळेलाच मी त्या डिस्पॅच केल्या त्याला घेऊन, आणि मग पाव वगैरे सगळं ते घेऊन आले. सो चला, खूप प्रेम आणि धन्यवाद. भेटूयात आता उद्याच्या व्लॉगमध्ये.